नमस्कार मंडळी. एका स्त्रीच्या मनात आपल्या पतीबद्दल किंवा एका पत्नीच्या मनात आपल्या पतीबद्दल ज्या भावना असतात ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तिला तुमच्याबद्दल किती आदर असतो, तिच्या मनात तुमच्याबद्दल किती एक प्रेम असतं, हे मी तुम्हाला माझ्या शब्दातून व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे बरं का. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण जसजसं तुम्ही पाहता तसं आम्हाला एक प्रोत्साहन येतं पुढं नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, माझ्या नावाचं तुझ्याजवळ काहीतरी दाव, तुझ्याचसाठी राया मी सोडले माझे गाव. मित्रमैत्रिणी सगळे सोयरे इथे माझे कोणी दाव, काळजावरती सुद्धा राया तुझेच कोरले नाव. जन्म दिला आईबापाने त्यांचा नाही हाक, जन्म दिला आईबापाने त्यांचा नाही हाक, कायम माझ्यावरती तुझाच असतो धाक. शेत तुझे घर तुझे सारे तुझे गाव, माझ्या नावावर इथे काय आहे धाव. त्या स्त्रीनं एका आपल्या पतीला सांगण्याचा प्रयत्न केलाय, तिच्या मनातल्या भावना मांडण्याचा प्रयत्न केलाय. आई वडील बहीण भाऊ सोडले सारे नाती, माहेरीही गेल्यानंतर तुझीच गाते ख्याती. सुंदर माझे सासर सुंदर चाली रीती, भाग्यवान आहे सख्यानो हौशी माझा पती. ननंद माझी प्रेमळ आहे दीर माझा भाऊ, परिवाराचे तुझे आता गोडवे किती गाऊ. सासू माझी आई बहीण माझी जाऊ, भरल्या संसारात आता आनंदाने राहू. तिने असं तिच्या भावना पूर्ण ती व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. तिच्या मनातील भावना अशा पद्धतीने व्यक्त केल्या आहेत की आपल्या पतीला आपल्याबद्दल काहीतरी प्रेमभावना निर्माण व्हाव्या ह्या हेतूने तिने केलेलं आहे बरं का. जेवणाला जरी उशीर झाला कितीच करतो कावा काव, जेवणाला जरी उशीर झाला किती करतोस कावा काव, <clears throat> बळे जरी मी बोलले तरी राया किती खातोस भाव. तिने विचार तिचा मांडलाय, तिने प्रयत्न केलाय की तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केलाय, त्या पतीला समजावण्याचा प्रयत्न केलाय. मित्रांनो, गळ्यामध्ये मंगळसूत्र भांगामध्ये कुंकू लावते लाल, गळ्यामध्ये मंगळसूत्र भांगामध्ये कुंकू लावते लाल, बाळाला जन्म दिला मी नऊ महिने सोसले हाल. उपास तापास मीच करते, थोरा मोठ्यांचे पाय मी धरते.
उपास तपास मीच करते, थोड्या मोठ्याचे पायी मी धरते, सुख मिळावे म्हणून माझ्या सुख मिळावे म्हणून धन्याला माझ्या म्हणून सारे आठास करते. कपाळालाही कुंकू लावते, पायामध्येही असतो तोडा. कपाळालाही कुंकू लावते, पायामध्ये बी असतो तोडा. मासुळ्या बिचव्या किती सांगू रे, हातामध्ये बी भरते चोडा. त्याने विनवण्याचा प्रयत्न केलाय, त्याला समजावण्याचा प्रयत्न केलाय, तिच्या मनातल्या भावना मांडण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, सात जन्माचे सात मागते वड वटवृक्षाला बांधून धागा. सात जन्माचे सात मागते वटवृक्षाला बांधून धागा. स्त्री जन्माचे स्वागत करतो होऊन रे सख्या तू जागा. दोन घराची पंती मी रे, दोन घराची पंती मी रे, श्री माझे नाव, माझ्या नावाचे तुझ्याजवळ काहीतरी दाव. मित्रांनो, तिच्या भावना मी तुमच्यासमोर माझ्या मनापासून प्रयत्न करून मी आठास करून मी सुद्धा तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला त्या माझ्या कवितेच्या किंवा माझ्या भावना ज्या आहेत ते कशा वाटल्या तुम्ही प्रतिक्रिया देऊन नक्की मला कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया पाहूनच मलाही पुढे व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन येते. धन्यवाद.